मित्रांनो, आपल्या गाई म्हशींना बऱ्याच वेळा जी काय कीटक असतात मग त्यामध्ये गोचीड, गोमाशा, डास, पिसवा इत्यादींचा त्रास हा नेहमी त्या ठिकाणी होत असतो. मग मित्रांनो, यांचं जर प्रमाण जनावरांवर जर जास्त प्रमाणात वाढलं तर बऱ्याच वेळा जनावरांना ताप येत असतो, जनावर आजारी पडून कमजोर होत असतात आणि मित्रांनो ते जर दूध देत असतील तर त्यांचं दूध देण्याचं प्रमाणसुद्धा अतिशय त्या ठिकाणी घटत असतं. मग मित्रांनो, यांच्यावर कंट्रोल करायचा तर बऱ्याच वेळा आपण काही केमिकल औषधे बाजारामधून आणून त्याचा फवारा त्या ठिकाणी मारत असतो. पण मग मित्रांनो, याच्यामध्ये तोटा असा होतो की हे औषधं मुळातच एक विष असल्यामुळे आणि जनावरांना ते अंग चाटण्याची सवय असते, तर मित्रांनो ते चाटून त्यांच्या पोटात गेलं तर मित्रांनो त्याचा अपाय होऊ शकतो. तर मग मित्रांनो, त्यामुळेच मी या त्या ठिकाणी गोचीड गोमाशा यांना मारण्यासाठी दोन नैसर्गिक उपाय या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हे उपाय असे आहेत की हे जनावरांच्या अंगावरले तर गोचीड त्या ठिकाणी एका दिवसात त्या ठिकाणी मारून टाकतीलच, पण त्याचबरोबर तुमच्या गोठ्यातसुद्धा त्यांचं कसल्याही प्रकारचं प्रमाण राहणार नाही किंवा तुमच्या गोठ्यात कुठलंच गोचीड तुम्हाला बघायला मिळणार नाही. तर अशी अतिशय प्रभावी उपाय हे शून्य रुपये खर्चात तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो, त्यामुळेच हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा. जर चॅनलला नवीन असाल तर जरूर या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. गाई म्हशींचे गोचीड, गोमाशा, पिसवा, डास यांना मारण्यासाठीचे दोन उपाय मी या ठिकाणी सांगतो आहे. मित्रांनो, यातला पहिला उपाय जनावरांच्या अंगावरील गोचीड पाडण्यासाठी असून दुसरा उपाय हा गोठ्यातील गोचीड गोमाशा यांची त्या ठिकाणी नष्ट करणारा हा उपाय असणार आहे. तर मित्रांनो, याचा पहिला उपाय करण्यासाठी दोन गोष्टी आपल्याला लागतात. तर मित्रांनो, त्यामध्ये लागणारी पहिली गोष्ट म्हणजे सीताफळाच्या बिया आपल्याला पन्नास ग्रॅम त्या ठिकाणी लागतात. मित्रांनो, ह्या बिया घेऊन अगदी त्याचं बारीक त्या ठिकाणी पावडर करून घ्यायची आहे. मित्रांनो, यासाठी तुम्ही मिक्सरही वापरू शकता. त्यानंतर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला जवळपास पाचशे ग्रॅम लिंबाची पाने, कडुलिंबाची पाने त्या ठिकाणी टाकायची असतात. तर मित्रांनो, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे परत एकदा अगदी बारीक त्याची पेस्ट त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही जी काय पेस्ट आहे तर ही ज्या जनावराला जिथे जिथे गोचीड वगैरे झालेले आहेत, गोमाशा वगैरे जिथे झालेले आहेत, पिसवा झालेले आहेत, तर त्या त्या ठिकाणी अगदी व्यवस्थितपणे सकाळ संध्याकाळ तुम्ही चोळायचं आहे. तर मित्रांनो, हे चोळल्यानंतर अगदी संध्याकाळपर्यंतच तुमच्या जनावराच्या अंगावर त्या ठिकाणी गोचीड राहणार नाही. आता मित्रांनो, हा उपाय गोचीड जनावराच्या अंगावरले गोचीड पादेल, पण आता गोठ्यासाठी काय, तर गोठ्यासाठी मित्रांनो दुसरा उपाय. तर दुसऱ्या उपायामध्ये तुम्ही जवळपास दोन लिटर पाणी त्या ठिकाणी एखाद्या पातेल्यात घ्यायचं आहे. मित्रांनो, हे पाणी अगदी त्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे आणि मित्रांनो, ह्या पाण्यामध्ये जवळपास दोन किलो लि कडुलिंबाची पाने त्या ठिकाणी टाकायची आहे. आणि मित्रांनो, हे मिश्रण अगदी व्यवस्थित त्या ठिकाणी उकळून घ्यायचं आहे. चांगलं त्या ठिकाणी उकळलं पाहिजे, कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं हे उकळलं पाहिजे, जेणेकरून जो लिंबाचा अर्क आहे तो तो पाण्यामध्ये उतरून जाईल. आणि मित्रांनो, त्यानंतर हे थोडंसं गार झाल्यानंतर हे त्या ठिकाणी गाळणीनं चाळून घ्यायचं आहे. पाणी पाणी त्या ठिकाणी बाजूला काढून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे जे काय पाणी आपलं तयार झालेलं आहे तर हे एखाद्या बाटलीमध्ये ज्याचा आपण फवारा मारू शकतो अशा बाटलीत त्या ठिकाणी भरायचं आहे.
मित्रांनो, हे त्या बाटलीत भरल्यानंतर तुम्ही जिथे जिथे गोठ्या संपूर्ण गोठ्याभर हे त्या ठिकाणी मारू शकता. त्याचबरोबर ज्या जनावराला ज्या ज्या गोचिडाचा त्रास आहे त्याच्याही अंगावर त्या ठिकाणी तुम्ही मारू शकता. गोठ्यांच्या भिंतीवर, पत्र्यावर सगळीकडे त्या ठिकाणी मारायचं आहे. मित्रांनो, हे जरी दोन तीन दिवस मारलं तरी जे काही गोठ्यावर खाली पडलेले जे काही कीटक असतात, परजीवी कीटक असतात, तर त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी समूळ नाश होत असतो.